देशी गाई राज्यमाता गोमाता घोषित माहिती सरकारचा निर्णय हिंदू संघटनांकडून स्वागत देशी गाय आता राज्यमाता गोमाता पशुपालकांना प्रति गाय पन्नास रुपये अनुदान प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख ही राज्यमाता गोमाता अशी असेल भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या माहिती सरकारने हा निर्णय घेतला आहे संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे महाराष्ट्रात देशी गायीच्या संकेत वाढ करून त्यांचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायीच्या पालन पोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल या निर्णयामुळे गोमातेचे रक्षण होणार आहे गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले भारतीय संस्कृती जपणार महायुती सरकार देशी गाईचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळा आहे ज्या ठिकाणी व्यवस्था आहे अशा ठिकाणी देशी डाईच्या चा चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे